दिवाळीची सुट्टी निम्मी संपली होती. आमच्यातली पोरं म्हणायला लागली ती, रोज नुसतं कामच लावतायसा, आम्हाला काय पोहायला नेत नाहीसा. गावातल्या तळ्यात पोरं काय पोहायला तयार होईनात, आम्हाला नेलं तर पन्हाळ्यावरच पोहायला न्यायचं म्हणायला लागली. मग काय, काढल्या तीन गाड्या आणि निघालो सुसाट पन्हाळा गडावर. ऊन चांगलं पडल्यामुळं लोकांनी असं वाळवण रस्त्याच्या कडेलाच घातलं होतं हो. आपटी, मंगळवार पेठ, नेबापूर, बुधवार पेठ नाका करीत आम्ही पन्हाळगडाकडे कूच केली. पन्हाळा गडावर जायचं म्हणल्यावर काय ते डोंगर, काय ते झाडी, असलं लय भारी भारी लागतंय. आमच्या पुढं पण बऱ्याच गाड्या पन्हाळगडाकडे निघाल्या होत्या. मला वाटलं काय ही पण पोहायला निघाल्यात की काय. पन्हाळा गडावर आलं की एंट्री एकदम दमदारच होती या. इथं आल्यावर वीर शिवा काशीद आणि वीर बाजीप्रभू यांना मनोमन नमन करून आम्ही पुढे जातो या. सोमेश्वर तलावावर आल्यावर या बंड्याला कवा एकदा पवीन असं झालं होतं. इथं आल्यावर प्रत्येकानं पोहण्याचा एन्जॉय लुटला होता. प्रत्येकानं सात आठ दहा येडं मारून दिवसभराचा क्षीण घालवला होता. सगळ्यात जास्त पोहण्याचा आनंद या बंड्यानं घेतला होता. शेवटी शेवटी सगळी कटाळी, पण हे बंड्या काय कटाळं नव्हतं. आता व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.